आवाज ऐकलात का? अगदी कुरकुरीत. आणि हो, चिवडा घरी बनवला आहे आणि तोही बटाट्याचा. बाहेर एवढे पैसे घालवायचे त्यापेक्षा म्हटलं ह्यावेळी महाशिवरात्रीला आपण घरीच करावा. फक्त 4 बटाटे वापरले आहेत आणि एवढा सारा भरपूर असा चिवडा तयार झालेला आहे. तर हे बटाटे जवळपास अर्धा किलो आहेत आणि मोठे मोठे बटाटे घेतलेत, त्यामुळे काय होतं, किस जो आहे तो लांब सडक होतो. अगदी छोटे छोटे टिप्स आहेत, त्या जर तुम्ही यूज केल्यात तर तुमचा चिवडा अगदी बाहेरून आणलेला पंचरत्न चिवड्यासारखा तयार होणार. बटाटा तुम्ही कोणताही घ्या, नवीन घेतलात तरी चालेल किंवा जुना घेतलात तरी चालेल. फक्त काही टिप्स आहेत त्या फक्त तुम्हाला व्यवस्थित फॉलो करायच्या आहेत, मग अगदी कुरकुरीत असा चिवडा तयार होतो. आणि हवाबंद डब्यात जर ठेवलात तर अगदी 15 दिवस म्हटलं तरी छान राहतो. इथं आपले चारही बटाटे छान सोलून झालेले आहेत आणि ही पाहू शकता किसनी, या किसनीनेच आपल्याला किसायचे आहेत. तुमच्याकडे दुसऱ्या किसण्या असतील तरी जी मोठ्या दातांची किसनी असेल तीच प्रेफर करायची. लहान दातांची किसनी वापरायचीच नाही, कारण त्याच्याने एकदम बारीक होतो किस आणि तो तेलात टाकला की अजून बारीक होतो आणि त्याचा चुरा होतो. त्यामुळे मोठ्या दातांचीच किसनी आपल्याला लागणार आहे. बाहेरचा चिवडा असतो तो कधी बनवलेला असतो तेही आपल्याला माहीत नसतं आणि कसं होतं की तेलाचा कधीकधी वासही येतो, त्यामुळे हा जो चिवडा आहे तो इन्स्टंट होतो. आता काय करायचं, हे चारही बटाटे आपण छान किसून घ्यायचे आहेत आणि किसता किसता जो किस आहे आपला तो पाण्यामध्ये टाकायचा आहे, कारण काळा पडता कामा नये. बटाट्यामध्ये स्टार्च खूप असतं, त्यामुळे ते लगेच काळे पडायला लागतात आणि आपल्याला हे स्टार्च जे आहे तेच संपवायचं आहे. त्यासाठी पटापट पाण्यात टाकायचं आणि धुतानासुद्धा 3 ते 4 वेळा आपल्याला बटाट्याचा किस छान धुवून घ्यायचा आहे, जेणेकरून त्याचं स्टार्च जे असतं ते पूर्ण निघून जातं आणि अगदी पांढरा शुभ्र किस तुम्हाला मिळतो. आता किसनीने पाहू शकता अगदी पटापट म्हणजे 5 मिनिटाच्या सुद्धा आत तुमचे चारही बटाटे किसून होणार आहेत, त्यामुळे मोठ्याच किसनीचा यूज करायचा आहे. आता पाहू शकता सगळे बटाटे आपले छान किसून झालेले आहेत आणि सगळा जो किस आहे तो मी पाण्यात टाकला आहे आणि स्टार्च पाहू शकता खूप आहे, तर त्यामुळे या पाण्यातून आपल्याला परत दुसऱ्या स्वच्छ पाण्यामध्ये टाकायचं आहे, जेणेकरून त्याचा स्टार्च संपूर्णपणे निघून जाणार. अशा प्रकारे आपल्याला 3 ते 4 वेळा ही प्रोसेस करायची आहे आणि ही केल्यानंतर अगदी साधं पाणी जेव्हा तुम्हाला दिसेल, म्हणजे फेसाळ पाणी दिसणार नाही किंवा काळपट पाणी दिसणार नाही, त्यावेळेला तुमचा किस छान धुवून झालेला आहे किंवा त्याच्यातलं स्टार्च सगळं संपलेलं आहे असं समजावं. मला जवळपास 3 ते 4 वेळा धुवावं लागलं, कारण हे जुने बटाटे आहेत आणि जुन्या बटाट्यांमध्ये स्टार्च खूप असतं. आताही पाहू शकता ह्याच्यातसुद्धा स्टार्च आहे. आता यातून आपण दुसऱ्या पाण्यामध्ये, चांगल्या पाण्यामध्ये टाकून धुवून घेणार आहोत. अतिशय सोपा चिवडा आहे. फक्त काही टिप्स तुम्ही यूज केल्यात ना अगदी व्यवस्थितपणे तर अगदी छान कुरकुरीत असा तुमचा चिवडा तयार होणार आहे आणि मुलांना कधीही खावंसं वाटलं तरी तुम्ही करू शकता. आता आपलं स्टार्च बटाट्यातलं सगळं निघालेलं आहे. आता आपण काय करायचं, एक सुती कपडा घेऊन त्यावरती जो किस आहे तो सगळा पसरून घ्यायचा आहे आणि पंख्याखाली आपल्याला 20 मिनटं सुकवायचा आहे. डायरेक्ट तुम्ही तळू शकत नाही कारण ओलसर असतो आणि सगळं पाणी उडतं त्याच्याने, तर त्यामुळे थोडंसं त्याचं आपल्याला मॉइश्चर कमी करायचं आहे. 20 मिनिटानंतर आपल्याला तळायला घ्यायचं आहे. तळतानाही थोड्याशा टिप्स वापरायच्या. तेल जे आहे ते मीडियम टू लो घ्यायचं आहे. एकदा काय तुमचं तेलाचं टेम्परेचर वाढलं की त्याला परत कमीवरती आणायचं आणि त्यानंतर किस त्याच्यामध्ये टाकायचं आहे. जर हाय फ्लेम असताना जर तुम्ही किस तळलात तर काय होतं, किस नुसताच लाल होतो आणि व्यवस्थित तळला जात नाही, हे नेहमी लक्षात ठेवा. त्यामुळे कोणतेही तळण्याचे पदार्थ जे आहेत ते शक्यतो मीडियम टू लो याच बेसवरती तळायचे आहेत. आता पाहू शकता मगाशी फेस आला होता सगळा, आता सगळा फेस वरचा गेलेला आहे तेलाचा. ह्याचा अर्थ आपला जो किस आहे तो छान तळलेला आहे आणि आता तो आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि सगळा जो किस आहे तो याच पद्धतीने आपल्याला तळून घ्यायचा आहे. अतिशय सोपा आहे, फक्त थोड्या ट्रिक्स वापरा बस. आता हा चिवडा आपण काढू आणि बाकीचा तुम्ही पाहू शकता तो चिवडा किती तयार झालेला आहे. आता हे जे आहे ते नायलॉनचे साबुदाणे कोणत्याही ग्रोसरी शॉपमध्ये तुम्हाला इझिली अवेलेबल आहेत. हे तर तुम्ही नुसतेसुद्धा तळून त्याच्यामध्ये मीठ टाकून तुम्ही खाऊ शकता. पंचरत्न चिवडा जो आहे त्यामध्ये नायलॉनचे साबुदाणे जर टाकले तर टेस्ट आपली अजून ग्रो होते, कारण एवढे कुरकुरीत होतात ना नायलॉनचे साबुदाणे. हे जर तुम्हाला माहीत नसतील तर तुम्ही नक्की हे विकत आणा आणि तळून करून पाहू शकता की किती छान लागतात ते. नायलॉनचे साबुदाणे तळताना थोडी खबरदारी घ्यायची, असा झरा ठेवायचा मध्ये मध्ये, कारण काय होतं हे जे साबुदाणे ते पटकन उडतात आणि त्याच्याने आपल्याला भाजूही शकतं. त्यामुळे शक्यतो हे तळताना झारा जो आहे तो याच पद्धतीचा वापरायचा, जेणेकरून आपण असं उलट ठेवला की ते उडून तिथेच राहतात, त्याने आपल्याला काही होत नाही, नाहीतर आपल्या अंगावरही तेल उडू शकतं. तर आता हे सुद्धा छान तळून झाले की त्यानंतर हे सुद्धा आपल्याला काढून घ्यायचे. असंच एक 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 आपल्याला सगळे पदार्थ छान तळून घ्यायचे आहेत. यामध्ये तुम्ही बदाम, काजू हेही वापरू शकता. आज मी काजू वापरलेले आहेत, बदाम माझ्याकडे अवेलेबल नव्हते त्यामुळे मला बदाम वापरता आले नाहीत, पण बदामसुद्धा एवढे सुंदर लागतात ना. आणि त्याच्यावरती आपण चाट मसाला टाकणार आहोत, त्यामुळे तर अतिशय सुंदर. हा जो किस काढला आहे त्याच्यावरच आपण हे सुद्धा साबुदाणे काढून घेऊयात. आणि आता मी तळणार आहे ते काजू.
अख्खेच काजू घ्यायचे, त्याच्याने त्याच्यामध्ये दिसायलाही छान दिसतात आणि तळताना आपल्याला इथे तिथे जात नाहीत. त्यामुळे चुरा न घेता अख्खेच काजू जे आहेत ते तळून घ्यायचे आणि हे सगळे पदार्थ आपण एकत्र आता काढून घ्यायचे आहेत. काजूनंतर आपण मिरची तळून घेऊयात. मिरची जर लहान मुलं खाणार असेल तर मिरची टाकू नका, पण कमी टाकली तरी छान लागेल, कारण कसं होतं की त्याच्यामध्ये सगळ्या टेस्ट आल्या ना की सुंदर लागतं ते. आता मिरची तळली तीसुद्धा यावर टाकून घेऊया. त्यानंतर शेंगदाणे, शेंगदाणे तर सगळ्यांनाच आवडतात, त्यामुळे भरपूर असे मी शेंगदाणे ह्याच्यामध्ये टाकत आहे. आणि शेंगदाणे तळतानासुद्धा या झाऱ्याचाच वापर करायचा, त्याच्याने पाहू शकता शेंगदाणे इथे तिथे जात नाहीत. नाहीतर काय होतं, आपण तळायला लागलो की सगळीकडे स्प्रेड झालेले असतात आणि नंतर जेव्हा तळलं जातं किंवा ते छान क्रिस्पी होतात, नंतर काढताना आपल्याला अडचण होते की सगळे एकदम निघत नाहीत आणि काही करपून जातात. तसं होऊ नये त्यासाठी हा झारा बेस्ट. आता शेंगदाणेसुद्धा तळून झालेले आहेत. आता यामध्ये मी थोडेसे मनुके टाकणार आहे. मनुक्याने अतिशय छान टेस्ट येते. मनुकेसुद्धा मध्ये मध्ये असे वर खाली करत राहायचं, त्याच्यामुळे काय होतं की ते करपत नाहीत आणि आपल्याला जेवढे हवेत तेवढ्या पद्धतीतच ते व्यवस्थित तळले जातात. आता तेही आपण यावरच काढून घेऊयात. आणि त्यानंतर काही लोकं कढीपत्ता खातात, काही खात नाहीत. तुम्ही खात नसाल तर टाकू नका, स्किप केलं तरी चालेल, पण बाहेरून जो आपण चिवडा आणतो त्यामध्ये कढीपत्ता असतो, त्यामुळे ते ऑप्शनल आहे. आता हे सगळे पदार्थ छान आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत आणि यावर आपल्याला टाकायचं आहे सगळ्यात महत्त्वाचं की ज्याच्यामुळे आपलं जेवण अपूर्ण आहे असं मीठ. चवीप्रमाणे मीठ टाकायचं, पहिलं थोडंच टाका, नंतर खाऊन बघून तुम्ही दुसरं टाकलं तरी चालेल. त्यानंतर पिठी साखर, मी साखर मिक्सरला थोडीशी बारीक करून घेतली आणि ती टाकलेली आहे. आणि ही आहे आमचूर पावडर, तुम्ही चाट मसाला यूज केलात तरी देखील चालेल. आणि बदाम नक्की वापरा, अतिशय छान टेस्ट येते. आता आपला हा चिवडा रेडी झालेला आहे. आता छान मिक्स करून घेऊ आणि सर्व करून घेऊया. आणि आवाज तर नादखुळाच. माझी ही साधी सोपी रेसिपी महाशिवरात्रीला तुम्ही नक्की करून पहा. आजची ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच छान छान रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन छान छान रेसिपींसह आणि नवीन छान छान ब्लॉगसह. तुम्हा सगळ्यांना माझ्याकडून महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत काळजी घ्या आणि मस्त खात राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.